शिक्षक भरतीप्रमाणेच शिक्षकेतर कर्मचारी भरतीचा मार्ग मोकळा झालेला आहे. पण या शिक्षकेतर कर्मचारी आहेत यामध्ये किती तारखेपर्यंत किती जागा भरणार आहेत हे आजच्या लोकसत्ता वर्तमानपत्रामध्ये सविस्तर दिलेलं आहे. मुंबई उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल होती, त्याची सुनावणी पूर्ण होऊन यावरील स्थगिती उठवलेली आहे. मुंबई उच्च न्यायालयाने शिक्षकेतर कर्मचारी भरतीवरील स्थगिती उठवली आहे. त्यामुळे माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालक संपत सूर्यवंशी यांनी संचित मान्यतेनुसार पदनिश्चिती करण्याचे निर्देश दिले आहेत. जी संच मान्यता पूर्ण झाली, जे गेल्या वर्षी शिक्षकांची संच मान्यता झाली त्याचप्रमाणे शिक्षकेतर कर्मचारीसुद्धा त्याचवेळी संच मान्यता झाली होती. परिणामी राज्यात गेल्या अनेक वर्षापासून रखडलेल्या शिक्षकेतर कर्मचारी भरतीचा मार्ग खुला झाला आहे. शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या आकृतीबंधाला मुंबई उच्च न्यायालयात आव्हान देण्यात आले होते. जे शिक्षकेतर कर्मचारी होते त्यांची भरण्याला उच्च न्यायालयामध्ये स्थगिती दिली होती. त्यानंतर न्यायालयाच्या आदेशानुसार शिक्षक विभागाने शिक्षकेतर कर्मचारी भरती तात्पुरती स्थगित केली होती. त्यानंतर आता भरतीचा मार्ग मोकळा झाला आहे. सूर्यवंशी यांनी याबाबतचे निर्देश परिपत्रकाद्वारे दिले. 30 सप्टेंबर 2023 रोजी नोंद असलेल्या आधार प्रमाणित विद्यार्थी संख्या विचारात घेऊन 28 जानेवारी 2019च्या सुधारित आकृतीबंधानुसार एकूण मंजूर पदांच्या मर्यादेत जिल्हानिहाय लागू होणाऱ्या पदांची पडताळणी करून 2023-24च्या शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची संचमान्यता शिक्षणाधिकारी लॉगिनला उपलब्ध करून देण्यात आली आहे. म्हणजे 30 सप्टेंबर 2023 रोजी जे विद्यार्थी ज्या शाळेवर किती विद्यार्थी होते त्या प्रमाणात जे शिक्षकेतर कर्मचारी आहेत ते त्या शाळेला भेटणार आहेत. कशानुसार? 28 जानेवारी 2019चा जो GR आहे त्यानुसार होणार आहे. 28 जानेवारी 2019च्या आकृतीबंधानुसार शिक्षकेतर पदांची संचमान्यता 23 सप्टेंबर 2023 रोजी नोंदवलेल्या संचमान्यता झालेल्या आधार वैध विद्यार्थ्यांच्या आधारे निश्चित करताना लागू होणारी पदे मूळ पदाभूत पदापेक्षा अधिक होत असल्यास, म्हणजे जे 30 सप्टेंबर 2023 जे विद्यार्थी नोंद केले होते, कोणत्या शाळेवर किती विद्यार्थी आहेत त्यांची आधारनुसार नोंदणी केली होती, त्या ठिकाणी जर विद्यार्थी कमी झाले असतील आणि जर त्या ठिकाणी जास्त शिक्षकेतर कर्मचारी मागवले असतील त्या त्या ठिकाणी ज्या ठिकाणी अतिरिक्त होतील त्या ठिकाणाहून त्या ठिकाणी मागवले जातील. रिक्त पदे प्रथम समायोजनाने भरण्याची कारवाई करावी. पहिल्यांदा जे शिक्षकेतर कर्मचारी यांची भरती समायोजनाद्वारे करण्यात येईल. समायोजन पूर्ण झाल्यानंतर मंजूर लागू पदे भरता येणार नाहीत. 2023-24च्या शिक्षकेतर संचमान्यता 23 सप्टेंबर 2023 रोजीच्या पटावरील अनुदानित, अंशतः अनुदानित आधार वैध विद्यार्थी संख्येच्या आधारे करण्यात आल्याचे नमूद करण्यात आले आहे. जे शिक्षकेतर कर्मचारी आहेत त्यांचे जे विद्यार्थ्यांनुसार आधार वैध प्रमाण केलेले आहे त्यानुसारच त्या ठिकाणी शिक्षकेतर कर्मचारी मिळले जातील. ज्याप्रमाणे शिक्षक भरती होईल त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांनुसार शिक्षकेतर कर्मचारी यांची भरती केली जाईल.